नमस्कार मित्रांनो, आपण जात आहोत आता संभाजीनगर आपल्या जय भाऊला सोडायला. बाईकवर आहे आपली बॅग आहे कोण बघू शकता तुम्ही. सकाळ सकाळचं फक्त आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि बघा कसा जातो तो आपला ब्लॉग. आणि आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, पेट्रोल टाकत आहे आपले गोलू भाऊ गाडीमध्ये.
आता तू व्हाईट नंतर टाकशील तू.
आता नमस्कार मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग जाणार आहे. आपण जात आहोत औरंगाबाद आपल्या भाऊंना सोडायला कॉलेजमध्ये. तर आपण फ्री होते तर आता मित्रांनो, आपण आलेले आता पौरमध्ये. आपल्या जामनेर तालुक्यात शेजारी गाव आहे आणि आपल्या संभाजीनगर संभाजीनगर एकशे पंधरा एकशे पंधरा किलोमीटर आहे मित्रांनो आठवून संभाजीनगर. अजून आपल्या पौर शहर बघू शकता तुम्ही. गाडीत पण पेट्रोल बघू शकता मित्रांनो. इथं हवा चेक चालू आहे मित्रांनो. ते गोलू भाऊ भाऊ त्या गाडीतच हवा बघतोय, आपल्या गाडीची अजून टायमिंग नाही. किती कमी होते भाऊ?
लय झिरो दाखव तुम्ही.
झिरो होते का डायरेक्ट?
हा. ओ बाप.
मित्रांनो, आपण आलेले आता वाकोदमध्ये. तिथं आपल्या बँडच्या गाड्या पण बनतात. ते आपण आता बघितल्या असत्या जामून सर, पण आपल्याला खूप दूर जायचं आहे, त्याच्यामुळे ते- त्याच्या आपण थांबणार नाही आहे. बघू शकता मित्रांनो, सकाळचा टाइम आहे. टायमिंग आपला साडेआठ झालेले आहे, आठ छत्तीस. तरी पण बघू शकता मित्रांनो, mini rockstar band double eight त्याची गाडी पण बनते इथं. हे दुसरी बँडची गाडी आहे. आपल्या जामनेर गावातली राज बँडची गाडी आहे, काय माहिती कोणाची.
बघू शकता मित्रांनो किती सुंदर प्रकारे व्ह्यू आहे हा. तिथं आपण आता अजिंठा लेणीमध्ये आलेले आहोत. बघा गाडी किती धीरे धीरे जाते वरती. हे आपला आपला अजिंठा घाट आहे मित्रांनो. धुके धुके बघू शकता मित्रांनो तुम्ही. जवळ आहे का ते? गाडी फेल आलेली आहे. श्री स्वामी समर्थ. बाकी का नाव जरा अजून वरती बाकी का बघू शकता मित्रांनो, दड पडलेला आहे आपल्या पुढं.
आपली बाबांची दर्गा. समोर खाली काय दिसत नाही मित्रांनो. आनंद बघू शकता मित्रांनो किती.
आणि
समोर काही दिसत नाही. इकडे काही दिसत नाही. ठीक आहे, समोर इकडे आला का? बघू शकता मित्रांनो, तो कॅमेऱ्यामध्ये कमी दिसतोय धुकं, पण लाईव्ह मध्ये बघितला ना खूप. ते बघा समोरची गाड्या पण दिसत नाही, समोरच्या गाड्या पण दिसत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, ते इकडे पण काहीच दिसत नाहीये.
बघू शकता रस्त्याने या कोपरा तर तो कोपरा. अरे गाड्या कस काय पलटी झाल्या डायरेक्ट. ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट आहे रस्त्यानं.
इकडे मार्ग आता आहे चौथं.
मित्रांनो, आपले चालक आहे गाडीचे आणि आपली घरून येण्याची गाडी हे आपले गोलू भाऊ. सिल्लोडमध्ये मित्रांनो आपण आता सध्या बघू शकता तुम्ही. आमचे बाईक चालवणारे भाऊ एक. खुलताबादमध्ये मित्रांनो हे मंदिर बघू शकता तुम्ही. आपण आता मधात जाणार आहोत. शिरसाळा मेन
शिरसाळ्यासारखं आम्ही प्रत्येक शनिवारी येतो.
इथे
काय वीस तीस किलोमीटर आहे आम्हाला.
हे का
झोपलेली मूर्ती
कुठं कुठे ते
पायावर पाणी.
स्टॉल गेल मग. शिरसाडा पे शिरसाळापेक्षा एकदम भारी आहे.
त्यात ठेवू शकत नाही कुठे लॅपटॉप आणि ते.
हा ना, नाही राहून.
हे जाऊ पाच चार किलोमीटरवरच हे घृष्णेश्वर.
चिकन राईस खायला बसलेलो आहे आपण. का ते आपले गोलू भाऊ बाहेर उभे.
आता मी काय रूमवर जाऊन थोडी ना काही चुपचाप बसणार आहे. आता लगेच गाड्या निघतील सर्व फिरायला जाऊ.
आपल्या जय भाऊचं कॉलेज बघू शकता तुम्ही कसं आहे. हे क्लास आहे. आपले भाऊ आपल्याकरता त्यांनी रोड बदलावून टाकलेला होता. त्यांना संभाजीनगर येथे जाणं होतं. आपल्यासाठी दहा किलोमीटर फेऱ्याने आले. काय तर आपलं खानदेशचा पोर आहे म्हणून.
हॅलो, चालेल भाऊ, आरामशीर जा जाऊ. गाडी एकदम. भाऊ आपल्यासाठी रूट चेंज करून आलेले होते, त्यांना जाणार होते तिकडे, तरी आपल्यासाठी कोण फिरतो.